नमस्कार मित्रांनो, आज आम्ही तिरुपतीला जात आहे. तिरुपतीच्या दर्शनासाठी आम्ही जात आहोत. विशेषतः माझ्यासोबत आदरणीय आमचे गुरुदेव धर्मवीर भारती साहेब आहेत. विशेषतः बिल्डर क्षेत्रामध्ये खूप मोठं नाव आहे लातूरमध्ये आणि त्यांच्याच गाडीमध्ये मर्सिडीज बेंचमध्ये आम्ही जात आहोत. हे गाडी आपल्याला माहीत आहे की नामांकित गाडी आहे, त्या गाडीमध्ये आम्ही जात आहोत. माझ्यासोबत दुसरे माझे मित्र आहेत, आदरणीय योगेशजी शिंदे साहेब, ते वकील आहेत. आम्ही तिघं पण जात आहोत. विशेषतः आज एक वाजता फ्लाईट आहे हैदराबादहून तिरुपतीला, या फ्लाईटनं आम्ही जात आहोत. देवाच्या दर्शनासाठी जात आहोत आणि जगकल्याणासाठी आम्ही आशीर्वाद घेण्यासाठी जात आहोत. प्रत्येकांना निरोगी आरोग्य द्यावं, प्रत्येकाच्या जीवनातलं कल्याण व्हावं, प्रत्येकाचे स्वप्न पूर्ण व्हावं, या दर्श यासाठी आम्ही दर्शनाला जात आहोत. मित्रांनो, आप तुम्ही बघू शकता की माझे गुरुदेव बिल्डर क्षेत्रामध्ये एवढं मोठं नाव आहे लातूरमध्ये. तुम्ही बघू शकता की व्यवसाय सांभाळत सांभाळत देखील स्वतःचं आरोग्य देखील खूप चांगल्या पद्धतीने मेंटेन केलेलं आहे. खरंच यांचा आदर्श घेतलं पाहिजे. शून्यातून विश्व निर्माण करणारे व्यक्तिमत्व आज आमच्यासोबत आहेत. आज त्यांच्या त्यांच्यासोबत दोन दिवस आमचा सहवास राहणार आहे. त्यांच्या जीवनामध्ये कशा पद्धतीने त्यांनी बदल केले आहेत, कशा पद्धतीने मेहनत केली आहेत, कशा पद्धतीने प्रगती झाली, हे आम्ही त्यांच्याशी विचारपूस करणार आहोत. आजचा जो क्षण आहे, आज आणि उद्याचा आमच्या शिक्षणाचा क्षण आहे आणि त्यासोबतच देवाच्या दर्शनाचा पण क्षण आहे. आम्ही दोन्ही बी एन्जॉय करणार आहोत आणि सर्वांना विनंती करतो की सर्वजण स्वतःची काळजी घ्या आणि आरोग्य सांभाळा. जय हिंद, जय भारत.